प्रख्यात लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या मार्गदर्शनातून CPRमध्ये आजपासून 2 दिवसीय मोफत लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया शिबिर सुरू झालंय. हे शिबिर गरीब गरजू रुग्णांसाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि CPR hospital यांच्या वतीनं आजपासून 2 दिवसांचं मोफत लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया शिबिर सुरू झालंय. प्रख्यात लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर सुरू झालं असून 2 दिवसात 60पेक्षा अधिक रुग्णांवर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. यामध्ये पित्ताशय, गर्भाशय पिशवी काढणे, हर्निया यासह गुडघ्यावरील शस्त्रक्रियाही होणार आहेत. या सर्व शस्त्रक्रिया प्रगत वैद्यकीय तंत्रज्ञानाच्या आधारे बिनटाक्याच्या होणार असून त्यासाठी मिरेल कंपनीनं सर्व सहकार्य पुरवलंय. 5 ते 6 लाख रुपये खर्च येणाऱ्या या शस्त्रक्रिया 22 तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून पूर्णपणे मोफत होणार आहेत. या शस्त्रक्रिया शिबिराचा शुभारंभ आज नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि डॉक्टर लकडावाला यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी बोलताना डॉक्टर लकडावाला यांनी नामदार मुश्रीफ यांच्या माध्यमातून आपल्याला या समाजसेवेची संधी मिळाल्याचं सांगितलं.
मोफत शिबिर आयोजन केली आहे त्यांनी आणि इकडचे जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी खूपच चांगली आहे, कारण की या मिनिमल ॲक्सेस सर्जरीमध्ये जास्त पेन वगैरे होत नाही, दुखत नाही आणि कॉम्प्लिकेशन्स खूप कमी असते. तो इथे ते 60 लोक आहेत त्यांच्यासाठी खूपच बरं आहे आणि इकडचे जे स्टुडंट्स आहे, विद्यार्थी आहे, त्यांना वैद्यकीय शिक्षण म्हणजे इथे खूप टीचिंग होईल. तो हे खूप माझा मनापासून मी खूप आभार मानतो.
हे शिबिर रुग्णांसाठी आणि नवोदित डॉक्टरांसाठी सुद्धा उपयुक्त ठरेल. भविष्यातही आपण अशा शिबिरांना सहकार्य करू असंही लकडावाला यांनी नमूद केलं. यावेळी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, डॉक्टर अजय चंदनवाले, सत्यवान मोरे, सुप्रिया देशमुख, अनिरुद्ध पिंपळे, शिशिर मिरगुंडे, उज्ज्वला खैरमोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.